नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कुत्र्याच्या हल्ल्यात हरणाचा मृत्यू, खापा बाजार चौकातील घटना, पाण्याच्या शोधात वाट भरकटले. पाण्याच्या शोधात वाट भरकटलेले हरिण खापा शहरातील बाजार चौकात आले आणि मोकाट कुत्र्यांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. यात गंभीर जखमी झालेल्या त्या हरणाचा उपचारासाठी नागपूरला नेताना वाटेतच मृत्यू झाला. ही घटना सावनेर तालुक्यातील खापा बाजार चौकात गुरुवारी दिनांक जून एकोणीस पहाटे घडली. खापा परिसर हा जंगली भाग असून त्या भागात हरणाचा वावर आहे. कळपातील एक हरिण पाण्याच्या शोधात निघाले आणि वाट भरकटल्याने ते खापा बाजार चौकात शिरले. त्यातच मोकाट कुत्र्यांचा त्या हरणाकडे लक्ष गेले आणि त्यांनी हरणाचा पाठलाग सुरू केला. जीवाच्या आकांताने सैरावैरा पडत सुटलेले हरिण अनावधानाने बाजार चौकातील एका गल्लीत अटकले आणि कुत्र्यांनी लचके तोडून त्याला गंभीर जखमी केले. ही बाब लक्षात येताच चौकातील काही तरुणांनी त्या मोकाट कुत्र्यांना पिटाळत लावत त्यांच्या तावडीतून हरणाची सुटका केली. याच तरुणांनी लगेच वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन आठवले यांना माहिती देत जखमी हरणाला आपल्या ताब्यात घेतले व वन विभागाच्या नागपूर येथील रेस्क्यू सेंटरमध्ये रवाना केले. परंतु वाटेतच त्या हरणाचा मृत्यू झाला, अशी माहिती वन कर्मचारी यांनी दिली. यावेळी क्षेत्र सहाय्यक एच राठोड, वनरक्षक अश्विन काकडे, वनमजूर बंडू सोनटक्के, नथ्थू सोनटक्के, पंकज कोले उपस्थित होते. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका ची रिपोर्टर.